Welcome to Seesaw kitchen. आणि आज मी बनवणार आहे बटाट्याची सोप्या पद्धतीने आणि चमचमीत अशी भाजी. सकाळच्या वेळी खूप घाई असते तर ही भाजी पटकन बनवून तयार होते. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर जिरं, मोहरी, लसूण आणि अगदी छोटा कांदा मी कट करून घेतलेला आहे. कांदा आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. आणि आता हे छान परतून घेऊयात आणि आता यामध्ये बटाटा घालूयात. बटाटा घातलेला आहे. बटाटा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बटाटा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण मीठ घालूयात चवीनुसार, हळद आणि लाल तिखट घातलेला आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित बटाट्यासोबत परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडासा पाण्याचा हपका देऊन आपल्याला झाकण ठेवून बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. अधूनमधून थोडंसं परतत राहायचं आहे, म्हणजे तळाला चिकटणार नाही. आणि आता बटाटे छान शिजलेले आहेत, बघू शकता. यामध्ये आता घालायचा आहे कच्च्या शेंगदाण्याचा दोन चमचे कूट. कूट घालून एक ते दीड मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. आणि आता कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशी टिफिनसाठी बटाट्याची झटपट भाजी तयार झालेली आहे. कधी जर घाई गडबडीच्या वेळी पाहुणे आले आणि भाजीला काही नसेल तर आपण अशा पद्धतीने बटाट्याची चमचमीत भाजी बनवू शकतो. नक्कीच सर्वांना आवडेल आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.